20 लाखाचे काम सुद्धा झालेलं आहे, 30 लाखाचे काम बाकी आहे. व त्या मोहम्मदिया मस्जिदजवळ कोणत्याही प्रकारचं लाईट सुद्धा नाही आहे. तिथं आम्ही पोल आणून लाईट तिथं चालू करणार आहे.
ड्रेनेज लाईन कोणा केली तिथं?
ड्रेनेज लाईन केलेलीच नाहीये. जे जे ड्रेनेज लाईन आहे त्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून ड्रेनेज लाईन केलेली आहे त्या लोकांनी. आणि जे आता जे नगराध्यक्ष आहे ते स्वतः म्हणतात की त्यांनी सुद्धा की तिथली जी गल्ली आहे ते म्हणतात कबशी सारखी आहे. आणि तुम जो लोग आहे ना बोले मुसलमान लोक पैसा लेके मतदान करते बोले, मेरे को असं फुकट थोडी मतदान करा बोले.
बर, विरोधी पक्ष अंबादास दानवेंनी तुम्हाला 10 लाखाचा एक रोड दिला होता, तो नेमका कुठं केला तुम्ही, कोणत्या गल्लीत केला, मला ते सांगाय.
तो अंबादास जो रोड आहे तो आम्ही प्रभाग क्रमांक 5 7 मध्ये केलेला आहे तो.
तिथं लोक राहतात का?
लोक राहतात ना, रमेश भाईच घर आहे तिथं.
हे दोन्ही उमेदवार सक्षम आहे आणि हे प्रभाग क्रमांक 1 मधून अ आणि ब चे उमेदवार आहेत. यांनी सांगितलेलं आहे की तो रस्ता कुठं टाकलेला आहे, आपण हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे नगरसेवक कशासाठी होतात हे मी तुम्हाला आजचे चित्र दाखवतोय. मी ज्या रोडवर उभा आहेत हा रोड आहे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी दिलेल्या एका कार्यकर्त्याला, मी तुम्हाला त्या कार्यकर्त्याचं नाव सांगणारच आहेत. या ठिकाणी 15 लाखाचा हा रस्ता आहे आणि या लोकवस्ती या ठिकाणी कुठल्याही प्रकारे लोकवस्ती नाही आहेत, अशा ठिकाणी हा रोड टाकण्यात आलेला आहे. मी तुम्हाला चौकडं बाजूला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कुठल्याही प्रकारे या ठिकाणी लोक राहत नाही आहेत, इथं नागरी वस्ती नाही आहेत, पण हा रोड या ठिकाणी टाकलेला आहे. तर मी तुम्हाला दुसऱ्या बाजूला हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणची ही परिस्थिती आहे, पण अशा ठिकाणी हे रोड टाकले जातात. प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार भूषण शर्मा शिवसेना शिंदे गटाचे हे उमेदवार आहेत आणि यांनी हा रोड टाकलेला आहे. हे फक्त केवळ खाली प्लॉटिंगमध्ये प्लॉटचे भाव वाढवण्यासाठी हा टाकलेला आहे आणि हे प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहेत. हा पण मी सध्या जो उभा आहे हा प्रभाग क्रमांक 7 आहेत. या ठिकाणी अशा प्रकारे रोड टाकलेले आहेत. मग हे भूषण शर्मांना फक्त अशा प्लॉटिंगमध्ये रोड टाकण्यासाठीच नगरसेवक व्हायचंय का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण ज्या प्रभागामध्ये उभा आहेत त्या ठिकाणी तळेकरवाडी असेल, आपलं बाबू जगजीवन नगर असेल आणि पोस्ट ऑफिसचा परिसर असेल, अशा भागामध्ये जागा नव्हती का टाकायला, अशी रोड टाकायला गल्ल्या नव्हत्या का, असा प्रश्न उपस्थित केला जाते. फक्त भूषण शर्मा यांना असेच रोड बनवायला नगरसेवक व्हायचं आहे का, हा प्रश्न उपस्थित केला जातो. ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही आहेत, मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मी त्यांचा बाईट घेतलेला आहे. ते बाईटमध्ये असे म्हणाले की मी रमेश भाई यांच्या घराजवळ हा रोड टाकलेला आहे आणि मी तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या पाठीमागं किती अंतरावर त्या ठिकाणी रोड बनलेला आहे, त्या ठिकाणी ते रमेश भाई, त्या अर्थात रमेश बिरसोने हे त्या पाठीमागं राहतात आणि त्या ठिकाणी तो दुसरा रोड बनलेला आहे. पण या ठिकाणी कोणीच राहत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये रोड बनवला जातोय आणि भोकरदन नगरपालिकेमध्ये महातांडव केला जातोय. आणि नगरसेवक होऊन फक्त असेच रोड बनवणार आहे का? ज्या सर्वसामान्य मतदाराच्या वटावर तुम्ही नगर परिषदमध्ये निवडून येणार, त्याच नगरसेवकांनी असे रोड जर अशा पद्धतीने टाकले तर मतदाराचा नेमका फायदा काय? आणि अशा खाली वस्तीत ज्या ठिकाणी लोकच राहत नाही अशा परिस्थितीमध्ये तुम्ही रोड बनवताय, मग तुम्ही नुसते रोड कशासाठी बनवतात आणि मग उभं राहतात कुठं, विकास करतात कुठं, हा प्रश्न देखील सर्वसामान्य जनतेने या भूषण शर्मांना विचारणं गरजेचं आहे.